आपला देश पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे सुरक्षित आहे. अनेक देशामध्ये अनेक प्रकारच्या घटना घडल्या, दंगली घडल्या, देश सोडण्याची पंतप्रधानांच्यावर वेळ आली. तसं वेळ आपल्या कोणत्याही नागरिकांमध्ये आपल्या देशामध्ये आली नाही. प्रत्येक धर्माचा नागरिक सुरक्षित आहे. हीच पोचपावती आपल्या भारतीय जनता पार्टीच्या आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींची म्हणता येईल. नरेंद्र मोदींमुळं आज आपण सुरक्षित आहोत, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. प्रधान आवास योजनेमध्ये अनेक लोकांना घराचा लाभ मिळाला. आमच्या प्रभागात तर 1000 लोकांनी घरं पंतप्रधान आवास योजनेतून बांधली. झोपडपट्टी चांगल्या पद्धतीचं विकसित झाली, रस्ते वगैरे सगळे झाले. नागरिक सुरक्षा आहेत, नागरिक समाधानी आहेत. व लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक लोकांनी, माझ्या प्रभागात तर 1800 बायकांनी त्याचा लाभ घेतला. सगळ्या महिला भारतीय जनता पार्टीमध्ये बद्दल उत्साही आहेत आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये एक चांगलं वातावरण आहे. महाराष्ट्र शासनामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार असेल, अजित पवार असतील आणि एकनाथ शिंदे यांच्यामुळे ज्या योजना चालू आहेत त्या भरभरून प्रत्येक नागरिकांच्यातून प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला 100% वातावरण या परिसरातून चांगलं.